ताई गुड मॉर्निंग. तब्बल एका आठवड्यानंतर कॅमेऱ्याला हात लावलाय आणि हे महापुरुषाचं स्थान आहे. हे आपलं फुलांचं झाड, ज्याची फुलं आपण देवपूजेसाठी वापरतो. यंदा ही कलमा काय धरली नाही, धरतात पण ती उशिरा धरतात, त्यात काय हे नाही म्हणजे. आणि मी आता निघालो आहे. सगळ्यात आधी ते साहिल फुलपाखराला पिकअप करायचं आहे, त्यानंतर जायचं आहे आपल्याला कनेडीला. आणि डिस्क्रिप्शन यार तुमका सगळ्याच कळतं, त्यामुळे काय वेगळं सांगणार मी तरी. चलो, after so long time Ganpati Bappa Morya. सकाळी 8:30ला बाहेर पडायचा निर्धार केलाय, पण राजवीरमुळे काही शक्य नाही झाला. आता वाजलेत माका घराकडे पोचाक, म्हणजे हयसून आता माका अजून पण 10 मिनिटं होई, 9:45 वाजलेत. सायल्याक म्हणजे फुलपाखराक सांगलेले मी 9 येतले तुझ्याकडे, तो आता मी 10 पोचतले थंय. परत आमका पाटी येवचा, कनेडीत जाऊचा, कनेडीतसून घराक येऊचा, कामात अशी मोफत. बघूया आता दिवस झाला आज किती साधता आता. Good morning. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण उशिरा, काहीतरी वेळेत यावं रे साई, कधीतरी. ओके, तर कनेडीत मटण घेतलंय आणि आम्ही आता आलोय फोंड्यामध्ये भाजी घ्यायला. माझ्या जेवणाचा झाला, आता श्वेताच्या जेवणाचा. आणि काका आहे त्यांच्याकडे कधी येईल तर भाजी घ्यावा, इतरांपेक्षा जरा बरी देतात, कन्सेशनमध्ये देतात. ओके, आमका 2 वडापाव दे आणि एक मसाला डोसा. श्वेता घरी जाऊन मारणार आहे. पोहे केले, कांदा पोहे, ते आता साहिल खाईल.
हो, मी नाही, मी भाकरी खाऊन येते.
मी सांगणार बघतो. ओके, तर बंटी दादाकडचा मसाला डोसा आलेला आहे, ज्यामध्ये बटाट्या वड्याची भाजी आहे, पण खोबऱ्याची चटणी. आणि आज कसला आहे रे सांबारा? हिरवा वाटाणा सांबार आहे. सो खूप छान बनवतो बंटी दादा. कधी फोंड्यात आलात तर नक्की ट्राय करा. ही डिश तो फक्त आम्हालाच देतो, बाकी घाईत अशी डिश बनवत नाही तो. हो हो, बघितलं, रागाने मिरची फेकून मारला. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातल्या या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळ तशी सरली आहे, दुपार होई दिली आहे, तसं आपण बाहेर उशिराच पडलेलो. आणि आफ्टर सो लॉंग टाईम म्हणजे 7 ते 8 दिवसानंतर मी आता कॅमेरा हातात घेतला आहे आणि आज ब्लॉग करतो आहे. म्हणजे याच्या आधी इतका गॅप नाही, गॅप असायचा पण 2-3 दिवसांचा गॅप, 4 दिवसांचा, आठवडाभर असा गॅप झालेला मला काही खास आठवत नाही. आणि कारण पण तसंच आहे, पाडवा झाला, नस पाडवा झाला, त्यानंतर 1-2 दिवसात राजवीर आजारी पडला. आणि ती म्हणतात ना आव पडता पोटात ना, लहान मुलांना जुलाब होतात, डायरिया काइंड ऑफ, सो तसं काहीसं झालं. कारण 2 दिवस पाऊस पडला आणि त्यानंतर अचानक गरमा इतका भयानक वाढला की तो त्याला सहन नाही झाला. आणि इथल्या घरात त्या कौलांच्या आणि आमच्यामध्ये ज्या फळ्या असायला पाहिजे त्या फळ्या नाहीत, त्यामुळे हीट डायरेक्ट अंगावर येते आणि ती त्याला सहन नाही झाली. सो गेले 3-4 दिवस आमचे खूप भयानक गेले, खूप घाबरलेलो.
तो लहान आहे, आम्ही नवीन आहोत, त्यामुळे काही कळत नाही. तरी आई पप्पा आम्हाला सांगत होते येऊन येऊन की काय नाही, काळजी नका करू. सो कणकवलीतले एक डॉक्टर आहेत नितीन शेट्ये म्हणून, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला औषधं दिली. सोबत आपले हेमराज सर म्हणून आहेत पुण्यातले सबस्क्रायबर, त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे लहान मुलांचं, तर ते पण मला खूप गाईड करतात. त्यांचा मला खूप सपोर्ट आहे आणि खूप मदतही होते. कधी काही अडलं नडलं माझं, मी त्यांना फोन करून विचारतो, परफेक्ट औषधं सांगतात आणि ती औषधं कामही तितकंच करतात. सो thank you sir, जर व्हिडिओ बघत असाल तर. सो हा झाला राजवीरबद्दलचा स्टेटस. राजवीर आता त्यातल्या त्यात बरं आहे, म्हणजे इतर दिवसांपेक्षा आता तो 80% तरी व्यवस्थित आहे, 20% बाकी आहे जे 1-2 दिवसात तो कवर करेल. सो आज आपण काय करतोय, तर आज आपण मटण वडे करतोय. बरेच दिवस झाले श्वेताच्या हातचं काही खाल्लं नव्हतं, तुम्हाला पण तिला बघायचं होतं, तिच्या हातची रेसिपी दाखव, अशा बऱ्याच कमेंट आलेल्या. सो साहिल आणि मी आज सकाळी कनेडीला गेलेलो. सो मटण आणलं आहे, मटण आम्ही इथे खाणार आणि बाकीचं जे आधी आम्ही आई पप्पांसाठी काढून ठेवणार आणि मग देणार. नाही तर म्हणशात बंद्यानो आधी खाल्ला आणि उरलेला आवशी पप्पाशी घेऊन गेला, तसं नाही, आधी त्यांच्या वाटणीचं काढणार मग उरलेला आम्ही खाणार. ओके, सो बघू रेसिपी बघूया, त्यानंतर बाकीच्या गोष्टींचा स्टेटस, मसाल्याबद्दलची माहिती. कालच पाऊस पडला आहे, सो संपूर्ण डिटेल मसाल्याची थोड्या वेळात सांगतो. आधी मटण शिजून घेऊया, म्हणजे फोडणी तरी घालूया. तर आमचे साहेब काय झोपत नाहीत, सो आता माकाच जाऊ काय किचनमध्ये. ओके मंडळी, साहिल भाईंनी आपल्याला हे चिकन छान बारीक, चिकन म्हणतो यार, मटन छान बारीक कापून दिलं आहे आणि आता हे नळाखाली स्वच्छ धुण्याचं काम त्याने मला दिलं आहे. सो हे काम मी करेन आणि त्यानंतर मग आपण श्वेतासोबत गप्पा मारत मारत त्याची फोडणी कशी द्यायची ते शिकूया. मंडळी, ही आहे श्वेता. श्वेता आहे, कशी आहेस?
हॅलो. छान आहे.
कसा आहे एक्सपिरियन्स नवीन नवीन आई होण्याचा?
<laughs> छान आहे. कधी कधी खूप भयानक रडतो, त्यामुळे टेन्शन सुद्धा येतं सगळ्या गोष्टी.
सगळ्यात आधी त्याला असं रडताना बघून वाईट वाटतं.
हां, आणि परवा रात्रीचीच गोष्ट, काय होतंय त्याला काहीच कळत नव्हतं. आम्ही दोघेच होतो, भयानक आणि भयानक वाला रडत होता. मग नंतर समजलं की अरे याला झोप आली आहे, त्याला दूध हवंय आणि म्हणून तो रडतोय. मग काही नाही, दूध पाजलं आणि झोपून गेला.
मग आम्ही एकमेकांकडे बघून रडत होतो <laughs> त्याला रडताना बघून.
<laughs> हा.
ओके, सो आम्ही एकमेकांना असं सांगत असतो, सांत्वन करत असतो की ही ही वेळ निघून जाईल, ह्यातूनही आपण बाहेर पडू.
येस.
ॲक्च्युली आपल्याला एन्जॉय करायला हवं, पण पहिल्यांदाच आई बाबा झालो, तिसऱ्या चौथ्यांदा झालं तर
एन्जॉय करतोय, नाही असं नाही. त्याची तब्येत आता जरा 3-4 दिवस खूप खराब होती, त्यामुळे जरा कठीण वाटलं. त्याच्या आधीचे दिवस त्याने काहीच त्रास नाही दिला, सगळं व्यवस्थितच होतं.
ओके, तेच म्हणजे नवीन नवीन आई बाबा आहे म्हणून नेक्स्ट एक्सपिरियन्सला आपल्याला
हां,
ओके, सो आज आपण
बस बस.
काय करतोय?
आज आपण मटन सुक्का आणि मटन वडे बनवतोय.
ओके, सो आपण जे मटण वडे किंवा वडे पीठ विकतोय ते आपलं स्वतःचं आहे आणि तेच वडे आज आपण करून दाखवणार आहोत.
मटण वडे. स्वतःच आहे. येस.
सोबतच आपण ज्या मसाल्यात करणार आहोत तोही आपला घरचाच मसाला आहे, मालवणी मसाले, जो आपण आत्तापर्यंत 800-850 किलो विकला आहे.
Surekha masale, Malvani मसाला जो आहे. येस.
अजूनही विकला गेला असता, पण बाळ आजारी असल्यामुळे आपल्याला ते आठवडा 10 दिवस
शक्य नाही झालं. शिवाय तुमच्याही तिथे फेऱ्या होत्या, आमच्यामुळे येणं जाणं सतत चालू होतं. लिंक तुटते कामाची, त्यामुळे ब्रेक पडतो आणि त्यामुळेच व्हिडिओसुद्धा आम्हाला नवीन नवीन बनवता येत नाही. ठीक आहे, प्रयत्न करतोय सगळं करायचा, होईल.
हेही दिवस जातील.
हां,
सो स्टार्ट करूया.
येस.
ओके, तर आपल्याकडे वाटण रेडी आहे. तर हे मटण मी धुतलं आहे, साहिलने मला कापून दिलेलं, आणि हे ते मालवणी भाजकं वाटण आहे, ज्याच्यामुळे आमचं हे मालवणी जेवण इतकं छान आणि टेस्टी बनतं. सगळीच मंडळी असं वाटणात जेवण खातात असं मला वाटत नाही. मोस्ट ऑफ तरी कोकणातली लोकं खोबरं आणि कांद्याशिवाय जेवण जेवत नाहीत. सो आता वाटणात काय काय आहे ते श्वेता सांगेल. इथे मी थोडेसे खडे मसाले घेतलेत, मला एक्स्ट्रा स्पायसी लागतं जेवण. हा कांदा घेतला आहे चिरून, इथे कढीपत्ता घेतला आहे फोडणीला, chicken masala, mutton masala. I hope पुढच्या वर्षी हे आपलं स्वतःचं. मागच्या टेकमध्ये शिव्या खाऊन झाल्यानंतर आता मला श्वेता सांगेल यामध्ये काय काय घातलं आहे.
ह्यात ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, कांदे घेतलेत 3 उभे चिरून आणि एक कांदा, छोटा कांदा लसूणचा, हे छान भाजून घेतलंय.
ओलं खोबरं किती वाटी आहे अंदाजे?
ओलं खोबरं अर्धेपेक्षा पण कमी.
अर्ध्यापेक्षा कमी.
ओलं खोबरं थोडंसं नावाला चवीपुरता घ्यायचं, सुकं खोबरं अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त.
सुकं खोबरं थोडं जास्त घ्यायचं. ओके, आणि हे सगळं व्यवस्थित एक एक करून भाजून मग मिक्स केलं आहे आणि आता ते आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची त्याची.
येस, वाटून घ्यायचं.
ओके
तर अशा प्रकारे आपलं हे वाटण रेडी झालंय.
ओके, सो आपण शक्यतो सुका करतोय. सुका म्हणजे ग्रेव्हीवाला सुका. सुक्यामध्ये पण दोन प्रकार येतात, एक फक्त जो मसाल्यावर करतात तो सुका आणि एक हा ग्रेव्हीवाला सुका, आणि दुसरा असतो तो बंगो करतात त्याचा. सो आता इथे श्वेताने हा टोप ठेवला आहे, जरा टोप छान तिच्यासारखा भडकला म्हणजे गरम झाला की मग फोडणीची प्रोसेस दाखव. ओके, सो राजवीरच्या सनसनीत ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. <laughs> तेवढ्या ब्रेकमध्ये श्वेताने डाळ करून घेतला आणि त्याला दूध पण पाजलं. हां, तर 3 ते 4 पळी तेल घालावं लागेल. अजून थोडं घालते.
कितीतरी तेल लागतंय, कितीतरी तेल लागतं म्हटलं तुम्हाला.
हां,
घालतो का?
ओके, सो तेजपत्ता आहे, त्यानंतर दालचिनी आहे, हा कुठला चक्री फूल आहे, मटन वेलची घेतली आहे, थोडी काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी. आपल्या मसाल्यात ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आहेत.
कस्तुरी पण आली याच्यात.
हां, पण अजून मला थोडा स्पायसी हवा असतो, कारण आपण जो मसाला करतो तो सगळ्यांना तिखट जमेल तितकाच करतो. मी थोडा अति खाणार आहे मटन, त्यानंतर चिकनमध्ये.
मगासपासून 50 वेळा बोलला असेल मला तिखट लागतं तिखट लागतं.
पण नाही, पण सांगतो, मला सांगायला आवडतं. ओके, सगळ्यात आधी खडे मसाले घातले. उसके बाद
खावा.
सही you okay. <laughs>
उडालं. कांदा आणि कढीपत्ता.
कांदा आणि कढीपत्ता. तो कांदा कढीपत्त्याची छान फोडणी आपल्याला परतवून घ्यायची.
कसला स्मेल आला रे, हा मस्त आला.
हां, ओके, सो आता कांदा छान फोडणीमध्ये परतवून झालेला आहे. सगळ्यांना वाटत यांनी तूप बीप घातले नाही आहे. ओके, तर मसाला छान तेलात परतवून घ्यायचा आहे आणि जसं मसाल्याला तेल सुटताना दिसलं की लगेच आपल्याला त्यामध्ये मटण घालायचं आहे आणि ते मसाल्यात आणि तेलात छान परतवून घ्यायचं आहे. तुझं चमचो या मटणाक न्याय देईल असं वाटत नाही आम्हाला.
दे, don't worry. देता काय?
तर मटण असं फोडणीला घालताना थोडंसं मीठ पण घालायचं, म्हणजे मटणाला पाणी पण सुटायला मदत होते आणि मटण शिजायला पण मदत होते. सो आता आपण यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालतो. तर आता श्वेताने छान मटण मसाल्यामध्ये परतवून घेतलेलं आहे आणि कॅमेऱ्याक वाफ लागतं. आता यामध्ये आपण झाकण मारणार आहे, झाकणावर पाणी ठेवणार आहे आणि ओके, झाकण ठेवणार आहे, झाकणावर पाणी घालणार आहे आणि मग गॅसची फ्लेम थोडी मीडियम करणार, अगदीच बारीक नाही, थोडी मीडियम करायची.
झाकण ठेवायचं असतं. तर हे आहे आपलं Goshta Kokanatli प्रस्तुत मालवणी वडेपीठ, जे यूज करून आपण आता आजचे वडे बनवणार आहोत.
ओके ओके,
ओके, ह्यासोबतच आपण कुळीत पीठ सुद्धा देतो, घावणे पीठ सुद्धा देतो आणि मसाले तर आहेतच.
उकडा तांदूळ आहे, गावठी पोहे, गावठी कोकमं आहेत आणि ॲडिशनल आपण काजू ॲड करतोय आज, ते थोड्या वेळाने सांगेनच.
उकडा तांदूळ आहे, पोहे आहेत, अजून काय? अरे वा,
तर बऱ्याच जणांनी सांगितलेलं की दादा वडेपीठ तर घेतले आम्ही, पण ते करतात कसे आम्हाला माहीत नाही. तर हे 2 ते हां, आपण हे पाव किलो पेक्षा जरा जास्त वडेपीठ घेतलं आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी, कोमट पाणी.
ह्यात आपण मीठ सुद्धा नाही घालत. गरम पाणी, गरम म्हणजे कोमट जरासं.
ए कटकट मुंगी आली.
पाणी असं घालत घालत मळत राहायचं ना, म्हणजे अंदाज येतो.
अंदाज येतो. छान सुगंध पण आहे पिठाला.
येस. आणि हे वडे तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता, मला खूप आवडतात. जर आज रात्रीचे उरले असतील तर दुसऱ्या दिवशी मस्त गॅसवर उलपायचे किंवा तव्यावर गरम करायचे आणि चहासोबत कुरकुरीत करून खायचे, खूप छान लागतात. काही ठिकाणी वडे पापड पण खातात. तुमच्या साईडला खातात ना?
काही ठिकाणी कशाला नाव घेऊन बोला ना.
अरे म्हणजे तेच तुमच्या साईड, तुमच्या पट्ट्यात वडे पापड.
हो, खातात आमच्या पट्ट्यात. येस, आमच्याकडे आगरी कोळ्यांमध्ये पण खातात.
तांदळाचे पापड आणि हे असे वडे
नाही, उडदाचे पण असतात सगळे. पापड कुरडया ते आमच्याकडे फेमस, एकदम वर्ल्ड फेमस म्हटलं तरी चालेल.
फेमस. सगळ्या फ्रँचायझी तुमच्याच आहेत.
येस, त्यात माझ्या हां, नाही, आमच्या पट्ट्यात पण खाणारे आहेत, नाही असं नाही,
बाकी कोंबडे बकरे हईले दुकान. ओके.
पण आम्ही वारकरी म्हटलं तर
तर श्वेताने आता पिठाची इतकी काय म्हणतात ती, काय शब्द आहे तो,
मला काय माहिती,
म्हणजे इतका घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे.
घट्ट मळून घेतलाय. कारण जर पातळ म्हणजे मळून आपण पीठ थोडा वेळ ठेवून देतो, त्यामुळे ते पीठ सुटतं, त्यामुळे ते पुन्हा थोडंसं मऊ पडतं, म्हणून मळतानाच थोडं घट्ट मळायचं.
तेल लावून घ्यायचं.
सुगंध तो लाजवाब आहे, लाजवाब.
तर मंडळी तुम्ही बघू शकतास मटणाक पाणी सुटलेला हा आणि रंग तर आ सई थोड्या बघ.
हम्म. वास बघ.
चला बसा.
यात मसाला चिकन.
तर त्याचे असे छान छान पेढे करायचे आहेत आणि त्यानंतर परत त्या पेढ्याचे वडे करायचे आहेत. केळीचं पान आणलं इथे थापायसाठी. इथे तेल काढून घेतलंय. मटण एके बाजूक शिजता. हय सूप ठेवले ना, त्या सुपात वडे काढूचे माका. आणि ही आमची हयली खानदानी कढई आहे, जी आत्ताच आम्ही बदलूचा विचार केला आणि भिड्याची कढई घेतला.
आताच नाही, कधीपासूनच केलाय.
हा म्हणजे आता परत चर्चा झाली आमची. ओके, तर आता आपण वडे थापायला घेतोय. पाना कसा तेल लावायचा, वड्याक वाईज तेल लावायचा.
माझा वडा उठला.
चला आता परत राजवीरकडे जाऊया. तर अशा प्रकारे हे वडे तुम्हाला बनवायचे, जे पीठ आम्ही तुम्हाला पाठवतो त्याचे, आणि त्याचे फोटोज आणि छान छान व्हिडिओज मला पाठवायचे. आणि वडा करताना ना असं वाईट त्याका दाबायचो, दम द्यायचो, काय फुगून दाखवतो तो राग इलो काय, हे बघा.
ह्यांना ते पण गरज नाही बघा, आपोआप फुगतात. घालू का तिसरा पण?
वाईच थांबायो.
हे वडे इथे रेडी झालेले आहेत. हे आमच्या तिघांपुरतं आहेत. श्वेता काही खाणार नाही. आमच्याकडे ज्या ताई येतात कामाला त्या, मी आणि साहिल. आईपप्पांसाठी संध्याकाळी वडे आणि मटण दोन्ही गरमागरम रेडी होईल. आता आईपप्पा तिकडे जेवलेले आहेत. आम्हाला आता उशीर झाला आहे, सो आम्ही इथे जेवणार आहे. आता वड्यांचं तर तुम्ही बघितलं, अजून पण कोणाला काही म्हणजे समजलं नसेल तर मला कमेंट करून मेसेज करू शकता, पर्सनल मेसेज करू शकता, व्हॉट्सअपचा नंबर आहे तिथे मेसेज करून विचारू शकता. आता हे साईडला ठेवूया आणि मटण फायनल करू. तर बरीचशी मंडळी काय करतात, कुकरला मटण लावतात आणि कारण मटण शिजायला खूप जड असतं. चिकनच्या ह्याने पकडलात तर 5 पट शिजायला वेळ घेतं चिकनपेक्षा मटण. आणि कुकरला लावल्यामुळे काय होतं, वाफेत जी शिट्टीतनं वाफ निघते त्या वाफेतनं जे काही सत्व असतात मटणातले, जे काही गुणधर्म असतात ते सगळे निघून जातात. थोडंसं राहतं, सगळ्यात निघून नाही जात, पण आपण हे पाण्यातच शिजवतो आणि तेच पाणी आपण वापरतो. आपण वाफ जाऊन देत नाही, झाकण मारून ठेवलेलं असतं. त्यामुळे पाणी जे काही गरम होईल वाफेने ते त्यातच राहतं आणि पुन्हा वरचं पाणी पण आपण त्यातच घालतो. म्हणून हे मटण आणि कुकरातलं मटणात चवीत खूप जमीन आसमानाचा फरक. ओके, तर आता मटणाला कड आला आहे. 70% मटण आपलं शिजलेलं आहे. आता मी यामध्ये मटण मसाला घालतोय, थोडासा चिकन मसाला घालतोय, ज्याने चव अजून उभरून येईल. आणि त्यानंतर आपण यामध्ये हे संपूर्ण वाटण घालून छान थपथपीत करून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही होणार आहे घट्ट वड्यांसोबत खायला. आणि चवीप्रमाणे मीठ घालणार, परत शिजवणार. वाटण आणि मटण दोन्ही शिजलं पाहिजे. आपण अजिबात घाई नाही करायची, उशीर झाला तरी चालेल, आरामात जेवू, पण मटण शिजावं व्यवस्थित. सगळ्यांनी मांडी घाला, जेवूक बसा, थोड्या वेळात वाढता हो. बाईल माझी आहे, कांदो टोमॅटो लिंबू विंबू सगळा कापता. किती माणसं येतली, फक्त 2-3 आहो आम्ही. तर मंडळी आता आपण वाटण घालायला सज्ज झालो आहोत. आता श्वेता मध्ये वाटण घालेल आणि मला असं हळू हळू. आता वाटण घातल्यानंतर आपल्याला हे कमीत कमी 5 ते 10 मिनिटं अजून शिजवायचं आहे. आणि त्यानंतर ही बारीक चिरलेली एवढीशी शेवटची आमच्या घरातली कोथिंबीर होती ती यामध्ये घालायची आहे. थोडा मटण आटूक होया, पाणी माझ्याकडनं जास्त पडलंय.
नेहमीच आहे तुमचं.
येस,
अति पाणी घालायचं आणि मग गॅस फास्ट करून वाट बघत बसायची कधी आटेल.
हां, त्यात पण मजा आहे का श्वेता?
काय मजा. आणि एक खासियत आहे, कांदा हे एवढा ढिगभर कापायचा, 4 कांदे कापायचे तिथे 2 कांद्यांचीच गरज आहे.
शेट आहे ना आपण.
काय शेठ.
तर मंडळी आता मी जेवूक बसलोय, साहिल पण जेवूक बसलो, पण तो आता शूट करताय. मी तुम्हाला खाऊन सांगतो, लिंबू तर पिलेला आहे आणि हा आपल्या मसाल्याचा रंग आहे.
छान झालं.
बाबा बघ काय खाताय.
बाबा खाणार <laughs> म्हणतो आधी माका बरा होऊन दे.
मटण.
सो तुम्ही सगळ्यांनी पण जेवायला या. जेवण झाल्यावर बाकीच्या पुढच्या गप्पा मारायच्या आहेत, सो त्या मारूया. अजून नवीन अपडेट द्यायचे आहेत ते पण देऊया. Thank you, thank you, welcome sir ये.
Welcome.
ओके मंडळी, तर जेवण छान झालेलं. हे असं मी नाही, साहिल म्हणत होता. श्वेता काय खात नाही कारण ती व्हेजिटेरियन आहे. आमच्याकडे ज्या ताई येतात कामासाठी त्यांनी पण खाल्लं, पण मी काय त्यांना विचारलं नाही कसं झालेलं आहे, कारण अजून तेवढी आमची अशी बॉन्डिंग झाली नाही. त्या त्यांच्या कामात असतात. मी राजवीरकडे आठवडाभर आम्ही खूप हैराण झालो. तुम्ही जेव्हा कधी आईवडील व्हाल तेव्हा तुम्हाला या गोष्टी हळूहळू लक्षात येतील की कसं काय असतं. आणि या गोष्टी होत असताना तुम्हाला तुमच्या आईवडिलांप्रतीचं प्रेम अजून वाढेल. त्यांच्या मनात जो तुमच्या मनात जी त्यांच्याबद्दल भावना आहे किंवा जी काही अदब आहे, अजून काय म्हणता येईल, काय म्हणतात रे त्याला, शब्द यायला हल्ली आठवत नाही. 7 दिवस कॅमेरा लावून आदर आहे तो वाढेल.
आदर.
हे 7 दिवस तिकडे असल्याचे परिणाम आहेत. श्वेताला बाजूची फणी पण दिसत नाही. आमची मेंटॅलिटी पुरी हे झाली. बारक्या रडला की काय विचारू नका, खूप कसं तरी होतं. आणि मसाल्याचं सांगायचं झालं तर गेला आठवडाभर पाऊस पडतोय बारीक बारीक संध्याकाळचा. आठवडाभर म्हणजे रोज नाही पडत आहे. आता काल पडला, आज आम्हाला मिरच्या, काल मिरच्या सुकवलेल्या होत्या, आज आम्हाला मसाला कुटायला जायचं होतं, पण काल पाऊस पडल्यामुळे आज खळं पूर्ण ओलं झालं, त्यामुळे परत भाजल्यानंतर मिरच्या सुकत घालायच्या असतात, त्या घालू शकलो नाही. सो आजचं काम उद्यावर गेलं आहे. सो तुम्ही अजून पण Surekha मसालेसाठी किंवा घावणे पीठ, वडेपीठ, कुळीत पीठ, उकडा तांदूळ, गावठी लाल पोहे, कोकम यासाठी ऑर्डर केली नसेल तर 7738002260 हा माझा स्वतःचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही तिथे मला ऑर्डर प्लेस करू शकता. लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय देऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू. आत्ता हार्डली शेवटचे 100 कस्टमर आहेत ज्यांचा मला माल या 2 दिवसात द्यायचा आहे. त्यांचं पेमेंट खूप आधी झालेलं आहे. सॉरी टू लेट, पण माझा पण माझ्याकडे पर्याय नाही आणि माझ्याकडे अशी पण माणसं नाहीत की मला ओरडतायत अरे किती लेट झालं काय झालं, सगळे सांभाळून घेणार आहेत. So thank you so much, तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. आणि यावर्षी आपण किती किलो मसाला आत्तापर्यंत विकला आहे हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन. मी मगाशी जसं म्हटलं की ॲडिशनल आपण काय ॲड करतोय, तर यावेळी मी हे आपल्या कोकणातले म्हणजे कणकवलीतले इकडच्या गावांमधले काजू जे लोक फॅक्टरीमध्ये घालतात ते काजू मी थेट फॅक्टरी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ही मीडियम साईज आहे, हे सालवाले आहेत आणि हे बिना सालीचे आहेत. त्यानंतर ही जम्बो साईज आहे सालवाली आणि ही जम्बो साईज आहे बिना सालवाली. सो असे दोन प्रकारचे आपल्याकडे काजू आहेत. सोबतच अजून आपल्याकडे फ्लेवर्ड काजूसुद्धा आहेत, जे तिथेच बनवले जातात आणि खूप छान हायजीन पद्धतीने बनवले जातात. सो मी ते काजू दाखवतो. तर फ्लेवरमध्ये आपल्याकडे हा पहिला फ्लेवर आहे कुरकुरे फ्लेवर. त्यानंतर आहे तुमच्या सगळ्यांचा आवडता पेरी पेरी फ्लेवर. त्यानंतर आहे ग्रीन चिली, जो मी अजून टेस्ट नाही केला आहे. त्यानंतर आहे चिली गार्लिक आणि सोबतच सेम असा दिसणारा मसाला काजूसुद्धा आहे, रोस्टेड काजू आहे, जे आता अवेलेबल नव्हते. आणि त्याचसोबत आहे आपल्याकडे चुलीवरचे हे भाजलेले ड्रम रोस्ट काजू म्हणतो आपण याला. हे चुलीवर भाजलेले काजू आहेत, जे ह्या काजूंपेक्षा अतिचविष्ट लागतात, कारण चुलीची चव लागलेली असते. हे काजूसुद्धा चविष्ट आहेत, जे तुम्ही तुमच्या रोजच्या वापरात वापरता, ड्रायफ्रूटमध्ये वापरता वगैरे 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 कुठल्याही गोष्टीत. सो तुम्हाला जर काजू हवे असतील तर आपल्याकडे अर्धा किलोची आणि 1 किलोची पॅकिंग आहे. फ्लेवर काजू हवे असतील तर 200 ग्रॅमची पॅकिंग आहे. भाजलेले काजू हवे असतील तरी 200 ग्रॅमची पॅकिंग मिळेल. ओके, सो तुम्हाला मसाला, पीठ, तांदूळ, पोहे, कोकमं यासोबत आता काजूची ऑर्डर देता येणार आहे. नंबर सेम असेल. काजूचे डिटेल रेट हवे असतील, बाकीच्या वस्तूंचे डिटेल रेट हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे मगाशी मी सांगितला आहे तो, त्यावर मला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला सगळी रेटशीट पाठवेन. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मसाला घेतला त्यांची कोणाचीच कंप्लेंट नाही. जर असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, खरंच घेतला असेल तर. <laughs> बाकी सगळ्यांनी राजवीरला खूप आशीर्वाद द्या आणि त्याला लवकर बरं वाटू दे अशी देवाकडे प्रार्थना करा. आम्ही दोघे आई वडील म्हणून आमच्यापर्यंत जेवढं होईल तेवढे 100% प्रयत्न करतोय आणि आम्ही करत राहू. खूप छान फिलिंग असते आई बाबा होणं, खूप वेगळी जबाबदारी असते. आता साहेबांना गरम होत होतं, लगेच आम्ही कूलर घेऊन आलो साहिल काका आणि मी. सो अशा वेळी आपण काय पाठीपुढे बघत नाही आणि आमच्या आईवडिलांनी सुद्धा आमच्यासाठी हेच केलं आहे आणि आम्ही पण त्याच्यासाठी तेच करू. सो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. अजूनही ऑर्डर केला नसेल तर नक्की ऑर्डर करा. शेवटचा महिना बाकी आहे, पाऊस पुढच्या महिन्यात कधी येईल. सो त्याआधी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील आपल्या ऑथेंटिक गावच्या तर माका सांगा, मी वाट बघते तुमच्या ऑर्डरची. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल न्यू असेल तर माझ्या आणि साहिलसारखं काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोय राहा.